शरद पवार मुर्दाबाद, सोनिया गांधी मुर्दाबाद. अरे देश के गद्दारों को, अरे देश के गद्दारों को, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सोनिया गांधी मुर्दाबाद, उद्धव ठाकरे मुर्दाबाद, आदित्य ठाकरे मुर्दाबाद, नाना पटोले मुर्दाबाद, शरद पवार मुर्दाबाद, सोनिया गांधी मुर्दाबाद.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हे आंदोलन आम्ही सुरू केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सर्वांकरता वंदनीय आहे, आराध्य दैवत आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची क्षमा मागितली, शिवभक्तांची क्षमा मागितली, ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला ठेच पोहोचली त्यांची क्षमा मागितली, नतमस्तक होऊन माफी मागितली. तरी महाविकास आघाडीचे नतद्रष्ट नेते राजकारण करतायत आणि Maharashtra निवडणुकीच्या काळामध्ये Maharashtra मध्ये अराजकता फैलवण्याचा प्रयत्न करतायत. माझा पहिला प्रश्न त्यांना आहे, डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजाला दरोडेखोर म्हटलं, दरोडेखोर म्हटलं, लुटारू म्हटलं, याचं उत्तर नाना पटोले देतील का? मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ असताना छिंदवाडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेसीबी लावून तोडून टाकला, याचं उत्तर नाना पटोले देतील का? संजय राऊतांनी तर छत्रपती शिवरायांच्या वंशजांना वंशज असल्याचा पुरावाच मागितला, याचं उत्तर उद्धव ठाकरे देतील का? आणि जितेंद्र आव्हाडांनी तर म्हटलं अफजल खान आणि शाहिस्ते खान जर नसते तर छत्रपती शिवाजी महाराजांची ओळखच नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख नाही, तर अफजल खान शाहिस्ते खान आहे म्हणून ओळख आहे. शरद पवार उत्तर देतील का? शरद पवार साहेब उत्तर देतील का? आणि आता एक दुर्घटना झाली, त्या दुर्घटनेमध्ये सरकारच्या साऱ्या आमच्या वरिष्ठ लोकांनी माफी मागितली, तरी राजकारण करण्याकरता इतक्या खालवर हे महाविकास आघाडी गेली आहे, म्हणून त्याचं प्रत्युत्तर देण्याकरता भारतीय जनता पार्टी आज युवा मोर्चा आमचा नागपूरमध्ये बंटी कुकडे असतील, आमचे सर्व या ठिकाणी आपला राऊत असतील, आदर्श पटले असतील, या सर्वांनी मोठं आंदोलन राज्यभर आमच्या जिल्ह्याभर केलं आहे. राज्यभर हे आंदोलन सुरू आहे.
निवडणुकीच्या तोंडावर मुद्दाम राजकारण होतंय असं वाटतं का विरोधकांकडनं?
एक लाख टक्के राजकारण आहे. सकाळी काँग्रेसने म्हटलं पंतप्रधान Maharashtra आत आले, माफी मागा, पंतप्रधानांनी माफी मागितली. या उपर काँग्रेसला काय पाहिजे आहे मला कळत नाही. त्यांना मतं पाहिजे आहे, मताचे राजकारण करायचं आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांनी वारंवार अपमान केला आहे आणि आता मताच्या राजकारणाकरता काँग्रेस पार्टी या पद्धतीचं राजकारण करताय.
त्यांनी आपल्या आंदोलनाला जोडे मारो आंदोलन असं नाव दिलेलं आहे.
त्यांनी जोडे मारो, आम्ही खेटर मारो, महाविकास आघाडीला खेटर मारो. त्यांनी जोडे मारा आंदोलन केलं, आम्ही खेटर मारू, कारण तुम्ही बदमाशी केली आहे. छत्रपती शिवरायांच्या नावाच्या तुम्ही तुम्ही नावाला कलंक आहे, तुम्ही कलंक आहे महाविकास आघाडी. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता कलंक आहे तुम्ही, कारण तुम्ही छत्रपती शिवरायाचा कधी आदर केला नाही. तुम्ही तर पुतळे पाडले, जेसीबी लावून पुतळे पाडले, असे नालायक आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.